चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्रजी, Unit 3, page number 44 and 45. Today's letter V, W, X, Y, Z. या पानावर आपण व्ही आणि डब्ल्यू ही दोन लेटर्स पाहणार आहोत. आधी सूचना वाचूया. Spot the letter in the words. Join the same letters. दिलेले अक्षर शब्दात शोधा, ती अक्षरे जोडा. हे कशाचं चित्र आहे? व्हायोलिन. व्हायोलिनचा व्ही, व. हे कशाचं चित्र आहे? व्हॅन. व्हॅनमधून तुम्ही शाळेत येतात ना, व्हॅनचा व्ही, हा आहे व्ही. तर आपण आता हे अक्षर शोधू आणि जोडी लावू. या ठिकाणी इथे आहे, या ठिकाणी इथे आहे, या ठिकाणी इथे आहे, या ठिकाणी इथे आहे. हे अक्षर आहे डब्ल्यू. हे चित्र कशाचं आहे? वॉच. वॉच म्हणजे घड्याळ, हातावरचं घड्याळ. वॉचचं डब्ल्यू, व. ही कशाचं चित्र आहे? भिंत. याला इंग्रजीत म्हणतात वॉल. वॉलचा डब्ल्यू, डब्ल्यूचा व. चला या ठिकाणी आपण शोधू आणि त्याच्या जोड्या लावूया. अशा रीतीने या पानावर आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. हे पान बघूया आता. सूचना वाचू. Read the name of the letter. अक्षराचे नाव वाचा. हे जे मागे चित्र दिलंय हे व्हॅन, व्हॅनचा व्ही. हे मागे चित्र दिलंय वॉल, वॉलचा डब्ल्यू. पुढे बघूया, सूचना वाचूया. Trace the letter with your finger. Trace it with a pencil. Copy the letter in your notebook. अक्षर बोटाने गिरवा, पेन्सिलीने गिरवा, तुमच्या वहीत पाहून लिहा. चला आता याच्यावर गिरूया. हे चार रेघीमध्ये लिहिलेलं आहे. चार रेघींपैकी मधल्या दोन रेघीमध्ये व्ही लिहायचा असतो.
चला, अशा रीतीने व्ही काढला जातो. हा डब्ल्यू, स्मॉल डब्ल्यू आहे. चार रेघांपैकी मधल्या दोन रेघांमध्ये डब्ल्यू लिहिला जातो. अशा रीतीने डब्ल्यू या लेटर्सचं लेखन केलं जातं. या पानावर पाहूया. एक्स, वाय, झेड ही तीन लेटर आहेत. आधी सूचना वाचूया. Spot the letter in the words, join the same letters. दिलेले अक्षर शब्दात शोधा, ती अक्षरे जोडा. हे चित्र कशाचं आहे? फॉक्स. हे नाव आहे फॉक्स. फॉक्सचं फर्स्ट लेटर आहे एफ आणि लास्ट लेटर आहे एक्स. या पानावर आपल्याला एक्स बघायचं आहे. हे कशाचं चित्र आहे? बॉक्स. बॉक्सचं फर्स्ट लेटर आहे बी आणि लास्ट लेटर आहे एक्स. ह्या एक्स आपल्याला इथं या पानावर शोधायचं आहे. एक्स आणि त्याची जोडी लावायची आहे. बघा, अशा प्रकारे त्यांच्या जोड्या लावायचा. अशा प्रकारे आपण एक्स हे लेटर शोधून त्याची जोडी लावली आहे. हा मुलगा काय करतोय? जांभई देतोय. त्याला इंग्रजीमध्ये नाव आहे यॉन. यॉन फर्स्ट लेटर आहे वाय आणि हे बैलांच्या मानेवर जे आहे ना, त्याला योक म्हणतात. योकचा वाय. या ठिकाणी आपण वाय हे लेटर शोधणार आहोत आणि त्याची जोडी लावणार आहोत. अशा प्रकारे जोड्या लावायच्या. तुम्ही पण सुद्धा. हे बघा, हे शर्ट आहे आणि शर्टला हे काय लावले आहे? झीप. First letter Z. हा काय? झेब्रा. झेब्राचं फर्स्ट लेटर आहे झेड. मग आपल्याला झेड शोधायचा आणि त्याची जोडी लावायची आहे. बघा तर बरं, अशा रीतीने तुम्ही सुद्धा जोड्या लावायच्या आहेत. बघूया या पानावर काय सांगितलंय. Read the name of the letter. अक्षराचे नाव वाचा. हे जे मागे चित्र दिलं आहे या फॉक्स, फॉक्सचं लास्ट लेटर आहे एक्स. हे आहे एक्स. हा मुलगा यॉन देतोय. यॉनचं फर्स्ट लेटर आहे वाय आणि हे मागे चित्र आहे झेब्रा. झेब्राचं फर्स्ट लेटर आहे झेड. चला, इथं पाहूया काय सांगितलंय. Trace the letter with your finger. Trace it with a pencil. Copy the letter in your notebook. अक्षर बोटाने गिरवा, पेन्सिलीने गिरवा, तुमच्या वहीत पाहून लिहा.
आता हे जे एक्स आणि वाय झेड हे तिघही लेटर आहेत, स्मॉल लेटर आहेत. हे स्मॉल लेटर हा जो एक्स आहे हे चार रेघांपैकी मधल्या दोन रेघांमध्ये लिहायचं. एकदम सोपं आहे एक्स. हा वाय सुद्धा खालच्या तीन रेघांमध्ये येतो. इकडनं एक रेघ द्यायची आणि इकडची ही रेघ खालच्या तीन रेघांमध्ये आहे. हा झेड मधल्या दोन रेघांमध्ये आहे. अशा रीतीने एक्स, वाय आणि झेड यांचं आपण लेखन केलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे पान उघडायचं आणि लेखन करायचं. तुमच्या वहीवर, चार रेघी वहीवर ही अक्षरं लिहायची आहेत.